मरणासन्न अवस्थेत पोहोचलेल्या शहरातील एकमेव ऐश्वर्या गार्डनची दुरावस्था पाहता सिन्नर नगरपालिका व रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वरच्या पुढाकाराने ऐश्वर्या गार्डनचा चेहरामोहरा बदलणाऱ्या मोहिमेला सुरुवात झाली असून येथील स्वच्छता मोहीम करण्यात येत आहे व सिन्नरमधील बालगोपाळांना मनसोक्त खेळण्यासाठी एक निवांत जागा तयार करून देण्यात येत आहे. शहरातील आडवा फाटा भागातून शहरात प्रवेश केल्यानंतर ऐतिहासिक ऐश्वर्या मंदिराशेजारी तत्कालीन नगराध्यक्ष कैलासवासी जगुभाई चांडक यांच्या संकल्पनेतून ऐश्वर्या गार्डनची पायाभरणी करण्यात आली. त्यानंतर सविता लोणारे यांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळात शहरातील हे पहिले गार्डन आबालवृद्धांना खेळण्यासाठी निवांत वेळ घालवण्यासाठी खुले झाले. जवळपास 17 गुंठे जागेवर लहान मुलांसाठी खेळण्यासह व निवांत बसण्यासाठी सुविधा करण्यात आली. त्यानंतर काही वर्षातच या गार्डनच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष झाले आणि पाहता पाहता गार्डनचे रूपांतर मद्यपींच्या अड्ड्यात झाले. गार्डनमधली हिरवाई नष्ट झाली. दुर्दशा झालेल्या गार्डनबाबत नेहमी विविध वर्तमानपत्र व SCN news हे वृत्त प्रसारित केले. ही बाब लक्षात घेऊन रोटरी क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी नगराध्यक्ष किरण डगळे यांची भेट घेऊन नगरपालिकेच्या सहकार्याने गार्डनचा चेहरामोहरा बदलण्याची संकल्पना मांडली. तत्काळ त्यांनीही परवानगी देत स्वतः जातीने या ठिकाणी उभे राहून गार्डनच्या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. गार्डनला आलेली मरगळ दूर करण्यात आली. गार्डनमधील खेळण्यासह वृक्ष संरक्षक भिंतीला नव्याने रंगरंगोटी करण्यात येणार असून रंगरंगोटीची जबाबदारी राजेश वाजे यांनी स्वीकारली. सर्व नादुरुस्त खेळण्यांच्या दुरुस्तीची जबाबदारी किशोर देशमुख यांनी स्वीकारली असून 2 ते 3 दिवसात हे गार्डन सर्वसामान्यांसाठी खुले करण्यात येणार आहे. या प्रसंगी सुभाष परदेशी, महेश बोराडे, बापू गावंड, नगरपालिकेचे अभियंता गायकवाड यांसह कर्मचारी उपस्थित होते.
आज नगर परिषद सिन्नर यांच्या माध्यमातून शहरातील ऐश्वर्या गार्डन येथे आपण स्वच्छता मोहीम हाती घेतली. तसेच रोटरी क्लब सिन्नर यांच्या माध्यमातून ऐश्वर्या गार्डनचे मेंटेनन्स तसेच नगर परिषदेने तयार केलेले कंपोस्ट बेड्स याच्यामध्ये खत निर्मितीचा आपण प्रकल्प तयार करत आहे व त्याची जनजागृतीही करत आहे व तसेच इथून पुढचं मेंटेनन्स पण ते करणार आहेत व नगर परिषद व रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण इथं आज मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे.
आणि रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही ऐश्वर्या गार्डनची पाहणी केली आणि पाहणी करताना एक लक्षात आलं की तिथल्या खेळणींची दुरवस्था झालेली आहे, गार्डनमध्ये स्वच्छता नाही. तर मग आम्ही नगरपालिकेचे सिन्नर नगर शहराचे नगराध्यक्ष आणि रोटरी क्लब यांच्या विचारविनिमयाने गार्डनची पूर्ण साफसफाई, गार्डनला कलर देणे, कंपाऊंडला कलर देणे आणि सगळ्या खेळण्या दुरुस्त करणे, कंपोस्ट खत तयार करणे असा विचार करून नगरपालिका आणि रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वर ह्या दोन्हीच्या संस्थेच्या वतीने गार्डनची पूर्ण नव्याने सुशोभीकरण करण्याचा मनोदय आहे आणि तो आम्ही 31 डिसेंबरपर्यंत गार्डन सुशोभित करणार आहे. आणि यासाठी नगरपालिकेचे नगराध्यक्ष यांनी तशी ग्वाही दिली की आम्ही सर्वतोपरी मदत करू आणि आम्ही पण क्लबच्या वतीने जी काही आर्थिक मदत असेल त्यासाठी आमचे क्लबचे सदस्य राजेश वाजे हे पूर्ण गार्डनच्या भिंतींना आणि सर्व खेळण्यांना कलर देणार असून नगरपालिका आमचे रोटरी क्लबचे सदस्य यांची दुरुस्ती करून देणार आहे आणि इतर जो खर्च आहे तो रोटरी क्लबच्या माध्यमातून उचलून गार्डनचे सुशोभीकरण एक 15 दिवसाच्या आत आम्ही करून देणार आहोत.
गोंदेश्वर रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वर आणि सिन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून आज या ऐश्वर्या गार्डन परिसरात एक साफसफाईची मोहीम आम्ही हाती घेतली आहे. मागील काही दिवसांपासून चर्चा चालू होती की बरेचसे ओपन स्पेस असेल, गार्डन असेल, तर याचं प्रॉपर मेंटेनन्स केलं जात नाही. तर असंच चर्चा करत असताना रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वर यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्व सदस्यांसोबत चर्चा करताना असं जाणवलं की जर ऐश्वर्या गार्डन हा जो परिसर आहे, हा जर तुम्ही परिसराचा मेंटेनन्स करून दिलं तर तिथलं सुशोभीकरण होईल, लोकांसाठी वापरण्यात पण येईल. आणि तसंच मग आमच्या मनात ती कल्पना आली. आमचे आरोग्याचे इंजिनियर गायकवाड साहेब की ते म्हणे की आपण इथं कंपोस्टिंग खत पण तयार करू शकतो, त्याच्या माध्यमातून नगरपालिकेला उत्पन्न होईल, इथलं मेंटेनन्स पण राहील, त्या अनुषंगाने असा प्रयत्न केला जाईल. म्हणून आज जवळपास 15-20 कर्मचारी, आम्ही सर्व अधिकारी वर्ग ते उपस्थित राहून या गार्डनचं सुशोभीकरण करण्यामध्ये, वाढवण्यामध्ये भर घालत आहोत. रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वर यांनी कलर करण्याचा पुढाकार घेतला, खेळणी दुरुस्ती करायचा पुढाकार घेतला, इथली जी काही सिटिंग अरेंजमेंट आहे ते सर्व कलरिंग करायचा त्यांनी मनात घेतलं आणि पुढच्या 8-10 दिवसामध्ये हे सर्व कलरिंग केलं जाईल. आणि जो काही गार्डन मागच्या 10 वर्षापूर्वी जे काही अस्तित्वात आलं होतं त्याचं एक नवीन स्वरूप पुन्हा सिन्नरकरांना अवेलेबल होईल. तसंच आमच्या एक मनात पण आहे की माझ्या लेफ्ट साईडला हा जो स्पेस आहे, या स्पेसमध्ये जर आपण ग्रीन जिमचे काही साहित्य जर उभारू शकलो तर त्या ठिकाणी येणारे जे काही सकाळचे पदचारी असेल त्यांना फिरण्यासाठी येतात, तर थोडं अंग मोकळं करायचं म्हणा किंवा व्यायाम करायचा म्हणा, त्यासाठी ती जागा उपलब्ध करून देऊ असा आमचा मानस आहे. सर्व खेळणी रिपेअर करायचा रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वर यांनी विचार केला आहे. त्या अनुषंगाने ते मागे पुढील एक ते 8 ते 10 दिवसामध्ये ते करणार आहेत, कलरिंगचं काम चालू करणार आहे. यासाठी आमच्यासाठी एक नगरपालिकेसाठी भूषणीय गोष्ट आहे की रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वर यांच्या सामाजिक कार्यातून हा ते उपक्रम घेतला आहे आणि त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि या सिन्नरकरांसाठी हे गार्डन पुन्हा एका एक चांगल्या उंचीवर येण्याचा आमचा जो मानस आहे.